अटल भूजल योजना रिचार्ज शाफ्ट बंद पडणार, वाई महसूल जबाबदार? वाई महसूलच्या कारभारामुळे वाई महसूलची लक्तरे वेशीवर टांगली की काय? तरीही भ्रष्ट आणि बेजबाबदार प्रवृत्तीमध्ये कोणताही बदल हा झालेला नाही अशीच परिस्थिती आहे. मौजे कुसगाव येथील ब्लॅक जेम स्टोन क्रेशर याबाबत सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात सुनावणी ही सुरू असताना देखील महसूल प्रशासनाच्या आशीर्वादानं ज्या ठिकाणी ब्लास्टिंग करून साठा करण्यात आलाय ते क्षेत्र संबंधित क्रेशर मालकाचं नसून त्या ठिकाणी वाहत असणारा नैसर्गिक ओढा आहे हे पुराव्यानिशी सिद्ध झाले असं मत स्थानिकांनी मांडले. केंद्र शासनाच्या अटल भूजल योजनेअंतर्गत तयार करण्यात आलेल्या कुसगाव येथील चार्जिंग शॉप याद्वारे जमिनीच्या पाण्याची पातळी सुधारते आणि या शॉपसाठी शासनाने लाखो रुपये खर्च केलेत आणि या शेजारीच बेकायदेशीररित्या ब्लास्टिंग केली आहे आणि त्यावर क्रेशरमधून निघालेला क्रॅश स्टँड यासारखं तत्सम पदार्थ ओढ्यावर पसरवली जाते. त्यामुळे ओढ्याचं नैसर्गिक पात्र बदलून ओढ्याचा रस्ता म्हणून वापर करण्यासाठी योजना सुरू असल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे ब्लॅक जेम स्टोन क्रेशरसाठी प्रशासन अनेक बेकायदेशीर प्रकार करत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे त्याची दखल वरिष्ठ अधिकारी घेणार का, संबंधित महसूल अधिकाऱ्यावर कारवाई केली जाणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.